Spardhapariksha Digital Study 1 June 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 1 जून 2025 चालू घडामोडी. 1. उद्घाटने व पायाभूत सुविधा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधील एअरपोर्टच्या नवीन टर्मिनलचे उद्घाटन केले. डीआरडीओने नवी दिल्ली येथे क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरचे उद्घाटन केले. 2. पुरस्कार व सन्मान. Sadhguru Jaggi Vasudev, Global Indian of the Year, Canada India Foundation. Sujata Bagul, Jalgaon, Maharashtra, राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून. 3. योजना व अभियान. विकसित कृषी संकल्प अभियान 2025 सुरुवात पुरी, ओडिशा येथून. अंकुर योजना ओडिशा राज्यातील शहरी विकासासाठी सुरू. 4. बौद्धिक संपदा व नवप्रवर्तन. राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 उत्तराखंड राज्यात आयोजन. 5. अर्थव्यवस्था. भारताचा GDP वाढ दर 2024 ते 25 6.5%. 6. क्रीडा. अ. Athletics. Mahendra Gurjar, para athletics Grand Prix, Switzerland, 61.17 metre भालाफेक, जागतिक विक्रम. गुलवीर सिंग, आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा, 5000 मीटर सुवर्ण पदक. ब. Cricket IPL. Rohit Sharma, IPLमध्ये 300 षटकार पूर्ण. दुसरा सर्वाधिक षटकार करणारा फलंदाज ख्रिस गेलनंतर. 7000 IPL धावा, विराट कोहलीनंतर दुसरा फलंदाज. सूर्यकुमार यादव, T20मध्ये सलग 15 वेळा 25 अधिक धावा करण्याचा विक्रम. ख्रिस गेल, IPLमधील सर्वाधिक षटकार 457 ठोकण्याचा विक्रम कायम. 1 जून 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1930, मुंबई व पुणे दरम्यान दख्खनची राणी, डेक्कन क्वीन ही रेल्वेगाडी सुरू झाली. 1959, द गो कर्वे पुणे विद्यापीठाचे तिसरे कुलगुरू झाले. जन्मदिवस. 1848, नारायण मेघाजी लोखंडे जयंती, कामगार चळवळीचे जनक. 1928, सोव्हिएत अंतराळवीर व्लादिस्लाव वोल्कोव आणि व्हिक्टर पटसायेव यांच्या सोबत अंतराळात मरण पावलेले पहिले व्यक्ती जॉर्जी डोब्रोवोल्स्की यांचा जन्म, मृत्यू 29 जून 1971. मृत्यू दिवस. 1968, अंध मूकबधीर असूनही कला शाखेची पदवी मिळवलेल्या पहिल्या व्यक्ती आणि समाजसेविका हेलन केलर यांचे निधन. जन्म 27 जून 1880. विशेष दिवस. 1. जागतिक दुग्ध दिन, वर्ल्ड मिल्क डे. स्थापन फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन FAO 2001 पासून. उद्देश: दुधाच्या महत्त्वाबाबत जनजागृती निर्माण करणे आणि दुग्धव्यवसायाला प्रोत्साहन देणे. 2. जागतिक पालक दिन, ग्लोबल डे ऑफ पेरेंट्स. स्थापन संयुक्त राष्ट्रसंघाने 2012 पासून साजरा करण्यास सुरुवात केली. उद्देश: पालकांच्या योगदानाची कबुली देणे व त्यांचा सन्मान करणे.